शाहीर मोहन पाडावे यांना साहित्यरत्न जीवन गौरव पुरस्कार प्रदान. सविस्तर वृत्त. मंडणगड तालुक्यातील तुळशीगावचे शाहीर मोहन अर्जुन पाडावे यांना एडी फाउंडेशन सांगली महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं देण्यात येणारा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त साहित्यरत्न जीवनगौरव पुरस्कार 2025 नुकताच प्रदान करण्यात आला. शाहीर पाडावे हे सन 1997 पासून लोककलेच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कार्य करीत आहेत. तब्बल 28 वर्षाच्या या कार्यकाळात त्यांनी रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील असंख्य व्यासपीठावरून प्रभावी लोककला सादर केली आहे. सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक आणि ऐतिहासिक विषयांवर त्यांनी लोकगीत, भारूड, कथा अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून जनजागृती घडवली आहे. त्यांच्या गीतांमधून स्त्री भ्रूण हत्या निर्मूलन, पौराणिक कथा, थोर महापुरुषांचे जीवनकार्य, त्याचप्रमाणे समाजहिताचे अनेक मुद्दे केंद्रस्थानी राहिले आहेत. लोककलेच्या जतन संवर्धनासाठी त्यांनी केलेला प्रामाणिक आणि अखंड प्रयत्न आजही सुरू आहे. याआधी कलगीतुरा कलामंडळ रायगड रत्नागिरी, त्याचप्रमाणे शंभूराजे तुरेवाले सांस्कृतिक कलामंडळ रायगड रत्नागिरी या मान्यवर संस्थांकडून त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. शाहीर मोहन पाडावे यांचा हा पुरस्कार त्यांचं योगदान अधोरेखित करणारा ठरला असून ग्रामीण भागातील कला संस्कृती जपणारा त्यांचा मार्ग नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. यामुळेच तुळशी गावातून त्यांना भव्य मिरवणुकीतून अभिनंदनचा वर्षाव करण्यात आला. शाहीर मोहन पाडावे यांना साहित्यरत्न जीवनगौरव पुरस्कार प्रदान. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
माझ्यापेक्षा माझं घराणं कसं मोठं होईल, माझा शिष्य कसा मोठा होईल, माझा कलाकार कसा मोठा होईल, ही ज्यांनी आयुष्यभर भूमिका घेऊन आपली या लोककलेमध्ये वाटचाल केली ते तुकाराम माळी यांना मोहनबुवा निश्चितच आज सगळ्यात जास्त आनंद झाला असता. अभिमानाची गोष्ट आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने पुरस्कार मिळणं, कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ही साधी एक छोटीशी व्यक्तिमत्व नाही आहे. अखंड संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देशाला आदराचं स्थान असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाने पुरस्कार मिळतो. लक्षात घ्या, पुरस्कार कोणाच्या नावाचा आपल्याला मिळतो याला फार अधिक महत्व आहे. आणि तो पुरस्कार साहित्यरत्न, ज्यांनी या साहित्यामध्ये अनेक साहित्य निर्मिती केली, आपल्या लेखणीच्या कौशल्याने या ठिकाणी कलेमध्ये जागृती केली, त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा पुरस्कार आज तुळशी गावातील मोहनबुवा पाडावे यांना या ठिकाणी प्रदान करण्यात आला. याच्यासारखी सन्मानाची गोष्ट मंडणगड तालुक्यासाठी नाही आहे.
महिला मंडळ आणि पत्रकार बांधव यांचं प्रथम आभार करण्यासाठी आले. मग आम्हाला पण असं आपुलकी वाटली की खरं आमचे पत्रकार मंडळाचे आमच्यासाठी काम करतायत म्हणून. आणि त्याचबरोबर सचिन बुवाचा याच्यात मोठा रोल आहे, त्यांचे सुद्धा फार आभार मानतो. आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे, पण त्याच्या पहिले जर सांगायचं झालं तर शंभूराजे घराण्यातील आमचे तुकाराम बुवा हे महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त केलेले शाहीर होते आणि त्यांच्या आम्ही जेव्हा सान्निध्यात आलो तेव्हा आम्हाला कळायला लागलं की ही कला काय आहे. त्याच्या आधी मला गण आणि गवळण काय, त्याच्यातला भेद आणि फरक काय कळत नव्हता. असं थोडं थोडं करता करता आम्ही कार्यक्रम करू लागलो आणि कार्यक्रम करत असताना जी साथ पाहिजे होती खऱ्या अर्थाने ती महादेवबुवा माळींची, यांच्या गाण्यावरती खरं तर मी प्रेरित झालो. तो गाणं होता की थांब थांब पोरी तुझा हाती हात धरतोय, गोरे गोरे मुकडे पे काला काला चष्मा, त्यावेळचा त्यांना आठवण असेल की नसेल, पण तेव्हा आम्ही फार लहान होतो. म्हणजे अशी चांगली चांगली चटकदार गाणी बुवा सादर करायचे आणि त्यांच्यावरती असं मोहित होऊन या कलेची सुरुवात झाली 1997ला. आणि तिथपासून अनेक गाणी लिहिली, प्रतिस्पर्ध्यावरती गाणी लिहिली. प्रतिस्पर्ध्यावर गाणी लिहित असताना की त्यांचा कुठेतरी अपमान होणार नाही याची मोठी दक्षता घेतली पाहिजे आणि अशी अनेक गाणी लिहिली आणि हा आज मोठा पुरस्कार मिळाला. आनंद वाटतं की मला काही शब्द सुचत नाही, कारण आम्ही ह्या व्यासपीठावर बोलणारे नाहीत, आम्ही कलेच्या व्यासपीठावर बोलणारे शाहीर आहोत. त्याचप्रमाणे तुम्ही आज सर्व इकडे आलात, बरं वाटलं. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि जास्त करून आभार म्हणजे सचिन बुवांचे, कारण त्यांच्या आता एंट्री आमच्या तमाशात झाल्यामुळे तमाशाला एवढा बॅकग्राऊंड मोठा निर्माण झालेला आहे की इथं सर्व या आया बहिणी बसल्यात, त्याच्यापेक्षा एक स्त्री इथं मोठी बसले की ती पुरुष रूपाने, तुम्हाला अजून माहिती नसेल, त्यांचा फोटो जरा एकदा बघा, एवढी सुंदर तर फार त्यांना घराण्याने वावा केलेले आहे त्या पात्रासाठी. तर मी अधिक वेळ बोलत नाही, सगळे इथं आलात.